ते काढतात ना, ते ठाकरे भाऊ काढतात.
चालू काढू राहिले.
राहावे, कारण की खूपच डेंजर असा आठ फुटाचा हा असतोय, म्हणजे आपलं पापण्या लावायच्या अगोदर आपल्याला चावू शकतो. फायदाही आहे हा, चुकून आपला पाय पडल्यानंतर तो आपल्याला चावा घेणार आहे, त्याला सुद्धा भीती वाटते, कारण की ते त्यांना काही नाही ना, आपल्याला चेतावणी द्यायला तर ते चावा घेतात, परंतु आपल्याला चावण्यामध्ये त्यांचा एवढा काही फारसा इंटरेस्ट नाही. नाही हंडन झाली
ते काढतात ना, ते ठाकरे भाऊ काढतात.
चालू काढू राहिले.
नाही ते आडवा घेतील व्हिडिओ.
ओरिजिनल आहे का?
कसंही घ्या, आम्ही करून घेऊ व्यवस्थित. आणि आजपर्यंत केले का आम्ही व्यवस्थित?
नमस्कार, बघा आपण आज आलोय बाळापूर इथे शिवदास जामोदे यांच्या घरी आज निघालेला आहे साप. आणि आपण आलेलो आहे तर बाळापूरमध्ये ते कोणतं आहे, लोटनापूर परिसर आहे, तर त्याच ठिकाणी रात्रीचा कॉल आहे बघा.
लोटनापूर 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 परिसर, लोटनापूर परिसर.
आलेलो आहे तर त्या ठिकाणी रात्री हा साप तुम्ही पाहू शकता इथं बसलेला आहे काट्याच्या ठिकाणी. त्याचा जसा कलर आहे तो त्या जिथं तो बसलेला आहे त्या परिसरात मिळता जुळता आहे. आणि तुम्ही सापही पाहू शकताय, विषारी साप आहे, ज्याला इंग्लिशमध्ये रसल्स वायपर असे म्हणतात आणि मराठीमध्ये घोणस, पण गावकरी लोक याला परड असे म्हणतात. तरी आपण याला आता व्यवस्थितपणे इथून रेस्क्यू करूया. निशाचर साप आहे, म्हणजेच रात्री जास्त हा ऍक्टिव्ह राहते, दिवसा नाही पण रात्री भक्ष्याच्या शोधामध्ये हा ऍक्टिव्ह राहते आणि निघतही असते. आता इथून करूया आपण त्याला व्यवस्थितपणे रेस्क्यू.
आपण बाजू आपण आपण थोडं तरी मोकळं जरा व्हायचं.
थोडं का मागत तुम्ही? करून घ्या.
तो सेकंदी आठ फूट वेग राहते, त्याचा खूप डेंजर राहते, त्याला लापरवाही बिलकुल नाही चालत त्या सापात.
हो नाही
फड बघा तुम्ही इकडून पाहू शकताय व्यवस्थितपणे दिसते.
बाप्पा बाप्पा.
एक मिनिट दाखवा. बघा तुम्ही इकडून पाहू शकताय व्यवस्थितपणे एकदम स्पष्ट दिसते की एका फळीच्या मधून ते निघून निवांतपणे बसलेली. ज्याप्रमाणे तुम्हाला सांगितलं होतं की कलर त्याच्यानुसार मॅच होत असते, तर त्याचप्रमाणे कलर सुद्धा आहे. आणि व्यवस्थितपणे ती एकदम निवांत बसलेली आहे. राखडी कलर मध्ये सुक्का पाला पाचोळ्यामध्ये एकदम व्यवस्थितपणे ती मिक्स सुद्धा होते. चला थोडं थंडावा पण येईल तिथं, त्यामुळे घेतले.
तुमची शूटिंग घ्या पुरी.
हा
हम्म तुम्ही घेऊन ठाकरे भाऊ.
मी आलो.
आता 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 चम बॅटरी की हलवू नका.
नाही आलीच पाहिजे ना आम्हाला. हा नाही ठाकरे बाबा
ते पकडू का हाती? हे पडलं. ते झालं त्याला.
पाटले
पाटली.
आता आता तोंड काढलं ते बाहेर हा.
हे इकडून तोंड आहे.
हम्म.
आणि चिडल्यानंतर हा साप इकडे इकडे
तोंड वरती आलं त्याचं.
तोंड वर आहे प्रतिभा,
वर आहे का?
इकडून
हात नको टाकू डायरेक्ट.
नाही, हात नाही टाकू शकत.
नाही, इकडून इकडून आहे मॅडम.
ती पाटली काढ ना वरची, ती पाटली काढ,
पाटलीचा प्रॉब्लेम नाही पण
हे हे खालच्याच काढा.
नाही थोडं ओढा ओढा.
ती पाटलीच काढ ना.
चालली चालली चालली.
प्रतिभा
आता हे पाटली काढून
काढा फाटले तिथे सोडू का?
नाही, एक मिनिट एक मिनिट
सोडू पाटली ते.
सामने हे पाटल्या द्यायला लागते. एक मिनिट माझ्या हात द्या बा.
दादा, विषारी साप आहे त्यामुळे मी तुम्हाला हात नाही लावू देते. मी दुसरा असताना तर तुम्हाला बोलली असती, पण हा साप सेकंदीचा वेग खूप फास्ट असते.
हम्म, विषारी आहे.
फास्ट आहे.
हा
लय लय ॲक्शन त्याची फास्ट.
निघाला निघाला.
चला वा बाजूला, बाजूला वा, बाजूला प्लीज बाजूला वा.
चला बाजूला. आणा इकडे साईडला जरा.
पाहिलं का किती वळवळ करते? तर बघा, पाहू शकता आपण हा साप व्यवस्थितपणे रेस्क्यू केलेला आहे या ठिकाणून. तर विषारी साप आहे, चार मुख्य विषारी सापांपैकी विषारी साप आणि सेकंदीचा वेग हा आठ फुटाचा हा असतोय. म्हणजे आपलं पापण्या लावायच्या अगोदर हा आपल्याला चावू शकतोय जर व्यवस्थितपणे आपण याला हँडल केला नाही तर.
मला तिकडे,
आणि डिझाईन याची तुम्ही पाहू शकता एकदम सुंदरतेला. एक मिनिट,
मला तिकडे जाऊ दे.
हो जा.
या इकडे उन्हाळ्या याच्यात.
ये तिकडे मैदान आहे.
या इकडे लाईट आहे ना समोर, या ना इकडे.
या समोर या, तुमचं काही नाही.
हो काढला काढला.
बॅग आण ना भाऊ आपली.
आणा इकडे, आणा इकडे. आणा इकडे लाईट.
लाईटात घ्या, मोकळ्या लाईटात घ्या.
हा खाल गेल नाही आहे विषारी
बघा, नाही खायला वगैरे काही नाही आहे.
नाही ना.
याच्याबद्दलची मी तुम्हाला पूर्ण माहिती सांगते. थोडाफार फरक आहे जसा डिझाईनचा, बाकी कलर त्यांचा सेम येते, फक्त डिझाईन मध्ये त्याच्या अंगावर जसे आपल्या आर्मीची डिझाईन असते तसे तो अजगरावर असते. चित्र विचित्र याच्या अंगावर पहा एक प्रकारची साखळी तयार झालेली आहे, एकदम चैन सारखी साखळी आहे आणि दिसायला खूपच सुंदर असा, पण तेवढाच घातक सुद्धा हा साप आहे.
बातमा नाही काय आम्ही फोटो काढत नाही. त्याच्यात बातमी करतो आता आपल्या घरची बातमी करू.
हा लांब हा लांब हा लांबा.
हो, खतरनाक विषारी साप आहे हा. चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप. ज्यावेळेस हा साप चावते ना त्यावेळेस आपल्या अंगामध्ये रक्ताच्या गाठी तयार करते. परंतु या सापाचा फायदाही एक असा आहे की ज्यावेळेस कॅन्सर, दमा, स्टमक कॅन्सर असे जे रोग आजार होतात तर त्याच्यावर औषध सुद्धा या सापापासून बनते. आपल्याला फायदाही आहे. हा चुकून आपला पाय पडल्यानंतर तो आपल्याला चावा घेणार आहे, त्याला सुद्धा भीती वाटते, कारण की तेही त्यांना काही नाही ना आपल्याला चेतावणी द्यायला तर ते चावा घेतात. परंतु आपल्याला चावण्यामध्ये त्यांचा एवढा काही फारसा इंटरेस्ट नाहीये, त्यांना फक्त त्यांच्या भक्ष्यासाठी ते लागत असते विष. परंतु आपला नावीला जरा पाय पाय जर पडला तर मग वाटलं त्याला काही इलाज नाही आहे की नाही.
मग इलाज नाही.
पण त्याच्यावर उपचार मात्र आहे, असं नाही आहे की लगेच साप चावला म्हणजे मरणार असे, असं काही नाही आहे.
चिमटा.
सरकारी दवाखान्यात जा, व्यवस्थितपणे त्याच्यावर उपचार सुद्धा तुम्हाला होणार आहे.
आहे का?
आणि तुम्ही पाहू शकता हा साप वाढते हा पाच फुटापर्यंत. ओळख मी तुम्हाला सांगितलेली आहे,
हा बॅग आली ठाकरे भाऊची.
जास्त लांब नाही होत नाही.
तोंडापासून बारीक मध्ये जाड आणि हम्म शेपटी तर बारीकच राहणार आहे.
शेपटीत बारा.
फक्त कलरवर याच्या लक्ष ठेवा. आणि हा साप हिवाळ्यामध्ये निघणार आहे, आता उन्हाळा सुरू झालेला आहे
जास्त लांब नाही राहत.
हम्म.
हम्म.
तर हा हिवाळ्यामध्ये जास्त निघते. हिवाळ्याच्याच वेळेस हा पिल्ले सुद्धा देते आणि सुक्या पाल्यापाचोळ्याखाली राहणारा हा साप आहे. जसं की आता हरभरा सोंगणं वगैरे चालते ना, तर त्याच्या खाली याचे प्रमाण खूप जास्त असते.
कलर प्रमाणे.
हम्म.
अच्छा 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 इशारा पाहिजे.
हा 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 कलर कलर. चला ठीक आहे, मला पिशवी लावून
हा,
हो घ्या ना
द्या.
त्याच्या पिशवीदार राहिले.
पिशवी ठाकरे भाऊ.
जास्त काळ या सापाला हातात ठेवणे म्हणजे
नाही नाही, घ्या घ्या. नाही नाही, खाता काय ते, कारण
ठाकरे भाऊ घ्या.
घातक खूप वाढते, दिसायला सुस्त मगर सुस्त नाहीये, खूपच घातक असा साप आहे.
तो
आणि जेवढा हा जसा निशाचर आहे, रात्रीच्याच वेळेस ऍक्टिव्ह राहते, तर जेणेकरून या सापापासून थोडं दूर राहायचं राहावे, कारण की खूपच डेंजर असा हा साप आहे, तेवढाच आपला उपयोगाचाही.
मारत नाही ना.
ठीक आहे, आपण याला करूया लवकरात लवकर आता बॅगिंग.
हो चला. नाही
जाते.
जाते जाते त्यांना लपण्यासाठी जागा पाहिजे राहती, लपण्यासाठी जागा राहिली लगेचच ते आपल्या बॅग मध्ये जातात.
उमाळे भाऊ तुमच्याकडून नाही घ्या.
त्याचं तोंडच इकडे ना.
चला, समजलं ते बॅगमध्ये जावं लागतं.
पहा एकदम सुंदर वाटते तो, दिसतेही सुंदर पण थोडा घातक, थोडा नाही भरपूर घातक आहे. आणि तेवढाच आपले जीव सुद्धा जसं कॅन्सर सारखे भयानक आजार आहेत त्याच्यावर याच्यापासून आपले औषध तयार होतात, त्यामुळे आपल्याला जीव देणारा सुद्धा हा साप आहे.
साप आहे.
विषारी सापापासून औषध तयार होतात. आपले उंदरांचे उंदरांवर नियंत्रण आहे साप ठेवता. साप हा आपला मित्रच आहे, फक्त समजलं पाहिजे.
सर्प मित्र कसा राहील?
आ
सर्व मित्रच आहे आपण,
हे पहा, सर्पमित्र म्हणजे मीच नाही, आता तुम्ही साप वाचवलाय तर तुम्ही सुद्धा त्याचे सर्पमित्रच झाले.
आपण त्याला मारत नाही ना.
नाही मारायचं नाही,
मारत नाही ना आम्ही, मारत नाही ना,
आम्ही सापाला कधीच मारत नाही.
मारायचं काम नाही, कधीच नाही मारायचं.
मारत नाही आम्ही सापाला कधी.
त्याच्यापेक्षा कोबरा मोठाले आम्ही सोडून दिले, तो हाकलून दिले लावले इथून.
ठाकरे भाऊ तेव्हा आपला परिचय नव्हता, आम्ही आमच्या इथून दोन कोबरे सोडून दिले पकडून मारत.
हं. हो का?
ते आमच्या रमेश भाऊ.
हां.
त्या रमेश गवई
हां, हां, रमेश.
रमेश गवत आमचे त्यांनी पकडून दिले. आम्ही ते मारत नाही, किती मोठा निघो, आणि तो काही करत नाही बिचारा.
हं, हं.
बरोबर.
फोन केला वाटलं बाहेर आले आपलं माजरचा शर्ट आहे, माजर
तिथं एकदम थंडावा वाटत होता.
ठाकरे भाऊ.
आम्ही समजा कॉल करण्याचा मरण आलो तेव्हा.
हा, थंड पासून काय थंड पिता काय सांगा तुम्ही.
थंडा लागला. नाही, काहीच नाही. नाही नाही.
हो
पोरं मी एकटे घरी टाकून आलेली, माझी पोरं बाहेरून कुलूप लावून आलेली.
हो का? बरं बरं
मी उठले तर ना खूप घाबरून जाते.
ब बरं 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 राहू द्या मग, बाकी आमच्या इकडे.
बघा तुम्ही पाहू शकताय आपण आलेलो आहे साप रिलीज करायला. तर चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप आहे घोणस. तर रात्री आम्ही रेस्क्यू केलेला होता, आता करतोय पर्यावरणामध्ये मुक्त आणि अगदी सुंदरतेनं तो त्याच्या पर्यावरणामध्ये जाईल सुद्धा. अरे मध्ये गेला, <laughs> बाहेर निघून अजून मध्ये गेलाय. तर आपण याला थोडंसं काय करूया, बाहेर काढूया, जेणेकरून हा पटकनच पर्यावरणामध्ये जाईल. अगदी सुंदर असा हा साप आहे आणि पाहू शकताय तुम्ही एकदम सुंदर त्याला तो त्याच्या पर्यावरणामध्ये गेलेला सुद्धा आहे तो. बघा तुम्ही पाहू शकताय त्याचा कलर सुद्धा मॅचिंग, जसं सुका पालापाचोळा असते त्याचप्रमाणे त्याचा कलर सुद्धा असते मॅचिंग. चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप आहे. आपण त्याला थोडा धक्का जर लावला तर तो लगेच पळणार आहे. बघा बघा त्याची चाल एकदम सुंदर अशी त्याची.